चला सगळेजण काढा मराठीचं पुस्तक. बघा, मराठीच्या पुस्तकामध्ये आपल्याला व्याकरण हा एक भाग असतो आणि व्याकरणामध्ये पुर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, स्वल्पविराम, अर्धविराम हे व्याकरणामध्ये असतात. त्यामधला एक भाग म्हणजे पुर्णविराम आज आपण शिकणार आहोत. पुर्णविराम म्हणजे आपल्या तोंडून जे बोललेलं वाक्य असतं ते वाक्य झाल्याच्या नंतर एक असं छोटस टिंब दिलं जातं, त्याला काय म्हणायचं? पुर्णविराम. मग पुर्णविराम म्हणजे सई माझी विद्यार्थी आहे, मी लगेच काय करीन? पुर्णविराम देईन. समर्थ माझा विद्यार्थी आहे, पुर्णविराम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साक्षाळपिंप्री आहे, पुर्णविराम. त्याचप्रमाणे बघा तुमच्या पाठामध्ये दिलंय, ही आमची मणिमाऊ, ही आमची
आमची मनी माऊ नेहमी
मणिमाऊ, मणिमाऊ.
नेहमी
आणि काय केलंय बघा, शेवटी काय केलंय, असा पुर्णविराम दिला. त्याला काय म्हणायचं? पुर्णविराम. माझी शाळा छान आहे, माझी शाळा
माझी शाळा
छान आहे, लगे आहे, आहे झालं की काय करायचं?
छान आहे.
पुर्णविराम द्यायचं. तुम्ही एखादं वाक्य सांगा बरं मला, अशा पद्धतीचं एखादं वाक्य सांगा तुम्ही.
आपला वर्ग
सुंदर आहे. आपला वर्ग,
आपला
आपला वर्ग सुंदर आहे.
आपला
सुवर पण अनुसार येतो सुंदर, आणि आहे झालं की काय येतं? पुर्णविराम.
आपल्या
त्याला काय म्हणायचं? पुर्णविराम. अशा हे तुम्ही वाक्य लिहिताना काय करायचं असतं, वाक्य संपलं की तुम्ही द्यायचं असतं, याला म्हणायचं पुर्णविराम. मग तुम्ही अशा प्रकारचे वाक्य तयार करा आणि पुर्णविराम देऊन मला दाखवा.